नमस्कार. आज आपण मुंबईला सरकारी नोकरीला असलेल्या मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा आहे आणि मुलाची जी जन्मतारीख आहे चौऱ्याण्णवची आहे. मुलगा पाच फूट नऊ इंच उंचीचा आहे. दुय्यम अभियंता, बृहन्मुंबई महानगरपालिका, मुंबई येथे सर्व्हिसला आहे. इंजिनियर मुलगा आहे. क्लास टूची पोस्ट आहे. वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे, रिटायर आहे. एकुलता एक मुलगा आहे. एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे आणि आई वडील छत्रपती संभाजीनगरला राहायला आहे. मुलगा एकदम गोरापान, सुंदर असा मुलगा आहे. प्रत्येक मुलीची इच्छा असते की सोनवणे साहेब, आम्हाला सुंदर मुलगा असावा, गव्हर्मेंट सर्वंट असावा, पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी असावा. तर हा जो मुलगा आहे हा मुंबईला सर्व्हिसला आहे, कायमस्वरूपी मुंबईलाच राहणार आहे. असा सुंदर हायटेड गव्हर्मेंट सर्वंट मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी प्रथम चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा सेंड करावा. सेंड केल्यानंतरच कॉल करावा, जेणेकरून तुमचा बायोडाटा बघून तुम्हाला अनुरूप स्थळ मी व्हॉट्सअपवर त्यांची सविस्तर पूर्ण माहिती देणार आहे. आणि ही माहिती देण्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, कुठलीही फी घेतली जाणार नाही. आपणासाठी यूट्यूब चॅनल अगदी मोफत आहे, पण त्यासाठी आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा देणंसुद्धा कंपल्सरी आहे. दुसरी गोष्ट, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सम सबस्क्राईब करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला दररोज नवनवीन मुलामुलींची माहिती मिळत राहणार आणि त्या माहितीतून आपल्या मुलामुलींचे लग्न जमेल. कुठल्याही प्रकारची फी न घेता लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि तुमची साथ आम्हाला असावी. सर्वांनीच माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं.
आणि ही माहिती सर्वांपर्यंत, महाराष्ट्रातील प्रत्येक वधू वरांपर्यंत ही पोहोचली पाहिजे, जेणेकरून त्यांना ही सुविधा उपलब्ध होण्यासाठी आपलं चॅनल सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. Parth Maratha Vadhuvar Suchak kendra या नावाने आपला यूट्यूब चॅनल आहे आणि दुसरं जे आहे मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या नावानं यूट्यूब चॅनल आहे. असे दोन प्रकारचे यूट्यूब चॅनल आहे. दोन्ही चॅनलवर आपण सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलवर वेगवेगळी माहिती आपणास मिळत राहणार. जी माहिती आपल्याला योग्य वाटली त्यांच्याशी आपण संपर्क करावा. तर आपण आजच्या या सरकारी मुलाची जी अपेक्षा आहे ती आपण समजून घेऊ. मुलगी जर गव्हर्मेंट जॉब असेल तर अतिउत्तम, एम बी बी एस या मुलगी असेल तरी चालेल, डॉक्टर या मुलगी चालते, इंजिनियर मुलगी चालते, सरकारी नोकरीवाली मुलगी त्यांना चालते. मुलगा हायटेड सुंदर आहे तर अपेक्षा काय असेल, मुलगीसुद्धा सुंदर असावी, घर परिवाराला धरून चालावे. घर परिवार म्हणजे फक्त आईवडील आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे, छोटासा असा परिवार आहे. आणि सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाला स लहानचं मोठं केलेलं असतं, शिक्षण दिलं, नोकरी लावलं आणि आता रिटायरमेंटला त्यांना लेक सुनाशिवाय दुसरा हा पर्याय नसतो. म्हणून मुलांनी मुलींनीसुद्धा तितकं समजून घ्यावे, जसे आपले आईवडील तसे तेही आपलेच आईवडील आहे आणि आपले आईवडिलासारखं त्यांना प्रेम द्या. आणि मुलाच्याही आईवडिलाला सांगू इच्छितो की जशी आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी जाते, आपल्याला वाटतं तिला प्रेम मिळावं, तसंच आपल्या घरात आलेल्या सुनालाही आपण प्रेम द्या. आपल्या मुलीसारखं तिला समजून घ्या. यदा कदाचित तिचं थोडंफार चुकलं असेल तर आपल्या मुलीचंही कधी कधी चुकतं, त्यावेळेस आपण जसं समजून घेतो तसं तिला समजून घ्या. भांडण तंटा होण्याचा कुठलाही प्रॉब्लेम राहत नाही. आणि अजून एक सांगू इच्छितो की जर तुम्ही सरकारी नोकरीला मुली शोधताय, इंजिनियर मुली शोधताय, डॉक्टर मुलगी तुम्हाला पाहिजे, तर तुम्हाला कमीत कमी घरात स्वयंपाकाला जरी नाही तर भांडं धुणं करण्यासाठी बाई असावी. कारण मी जे आतापर्यंत काही केसेस अनुभवल्या, बऱ्याच मुलगा आता माझ्याकडे एक क्लास टू अधिकारी मुलगा होता, तर त्यांच्या घरात फक्त सास सुनाचा वाद कुठं झाला? भांडे घासल्याशिवाय तू ड्युटीला जायचं नाही. अशा केसमध्ये सून आणि सासूचा वाद झाला, सासू सून माहेरी गेली, सासू जीव द्यायला चालली. अशी घटना परत कुणाच्या जीवनात घडू नये. त्या सासूला मी समजून सांगितलं, लाखो रुपये तुमच्या घरात येणारे आहे आणि एक हजार रुपये जर भांडे घासण्यासाठी जर गेले तर तुम्हालाही त्रास होणार नाही, तिचीही ड्युटी तीही वेळेवर जाय जाऊ शकते. असं समजून तिच्या सासऱ्याला सासूला समजून सांगितलं आणि तिने त्यांना चहा पाजून अगदी घरी वाटी लावलं. अक्षरशः ते लग्न माझ्या कार्यातून जमलेलं नव्हतं, पण त्यांचा माझ्यावर विश्वास होता आणि त्या जीव द्यायला जाण्या अगोदर माझ्याकडं आल्या. म्हणलं, ताई, जीव देऊन प्रश्न सुटणार नाही, तुम्हाला फक्त त्यातला पर्याय शोधावा लागेल. जे काम सून करू शकत नाही ते बाई लावून काम तुम्ही करून घ्या. आणि जर तुम्हाला आता बाकीच्या पालकांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला जर सगळी सुनाने सेवा करावी असं जर वाटत असेल, दहावी बारावी B A B com B S सीपर्यंत ज्या मुली शिकलेल्या आहे आणि ज्या मुली नोकरी करत नाही त्या घरातलं काम करून तुम्हाला समाधान देऊ शकता. पण जर तुम्हाला नोकरी करणारी मुलगी पाहिजे आणि घरातलंही काम पाहिजे तर हे आजकालच्या मुलीकडनं शक्य नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे, सून करताना तुम्हाला नोकरी करणारी पाहिजे की घरातली सेवा करणारी पाहिजे, आणि त्याप्रमाणे तुम्ही पर्याय निवडा आणि जर योग्य पर्याय निवडा, कारण आयुष्यभर तुम्हाला तिचा सांभाळ करणं आहे. लग्न झाल्याच्या नंतर दुसरा पर्याय नाही, कारण पहिलंच लग्न होणं आता अवघड बनत चाललेलं आहे आणि दुसरं भेटणं तर त्याच्याहून अवघड. म्हणून आपल्याला घरात आणायची आहे जी सून, हां, आणि मुलांना सांगतो जी पत्नी करायची आहे तर ती करताना पूर्ण विचार करा, आपल्या फॅमिलीची मेंटॅलिटी कशी आहे, त्यांची विचारसरणी कशी आहे, त्यांना नेमकं काय पाहिजे, त्याप्रमाणे आपण आपला पर्याय निवडा आणि योग्य सून करून आणा. आणि माझ्या कार्यात मी नेहमीच मार्गदर्शन देतो, कारण ह्या ज्या जीवनात घटना घडत चालल्या आणि लोक घडल्याच्या नंतर पश्चाताप करतात आणि आमच्याकडे रडत येतात, तर त्यावेळेस आम्ही काही करू शकत नाही, कारण घटना घडून गेलेली असते. म्हणून यूट्यूब चॅनलद्वारे का होईना तुम्हाला एक सजेशन द्यावंसं वाटलं म्हणून मी ते सजेशन तुम्हाला दिलं. योग्य असेल तर चालेल. जर योग्य नसेल तर शेवटी तुम्हाला जे योग्य वाटलं ते तुम्ही करू शकता. फक्त मला वाटलं म्हणून मी तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला, कारण ज्या महिलेचा जीव मी वाचवला त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाणार आहे, त्यांच्या लक्षात येणार आहे. पण कुणाच्या भावना दुखू नये म्हणून कुणाचं नाव न सांगता हा संदेश मी सर्वांपर्यंत पोहोचत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. दररोज आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. जास्त मोठा व्हिडिओ झालेला आहे तरीही तुमचं प्रेम आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघणारच. पूर्ण बघा, पूर्ण बघा, निश्चित समाधान होईल.